माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये लहान थोर सहभागी होतात. वारीची परंपरा जोपासणारी, वारसा चालवणारी नवी पिढी देखील या वारीमध्ये सहभागी झाली आहे. वारकरी शिक्षण संस्थेमध्ये वारकरी शिक्षण घेणाऱ्या मुली देखील सहभागी झाल्या आहेत. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूया.
विठ्ठल, मी आता वेळापूरमध्ये आहे आणि वेळापूरमध्ये आज माऊलींचा पालखी सोहळा हा मुक्कामी आहे. तर माझ्यासोबत गायत्री आहे जी पखवाज वादक आहे आणि आपण तिच्याशी चर्चा करणार आहोत, तिच्याशी बोलणार आहोत. गायत्री, स्वागत आहे तुझं जय महाराष्ट्रामध्ये. तू कधीपासून पखवाज वाजवतेस आणि तू कुठली, तुझं नाव संपूर्ण काय याबद्दल आम्हाला माहिती सांग.
माझं नाव गायत्री पुंडलिक बनसोड. मी राहणार आहे पैठण. मी 2 वर्षापासून पखवाज वाजवते.
2 वर्षांपासून.
मी आता नववीला गेले.
कशी आवड निर्माण झाली तुला पखवाज वाजवायची?
आत्या कीर्तनकार होते, त्याच्यामुळं आत्या आम्हाला सतत शिकवायच्या, असं कीर्तन भजन ते, त्याच्यामुळं जास्त आवड झाली.
तर अशा पद्धतीनं वारकरी शिक्षण संस्थेच्या पैठणच्या या सगळ्या मुली आहेत आणि हे भविष्य आहेत या वारी परंपरेचं. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी वेळापूरमधून.